श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांवरती एक स्वामी भक्तांसाठी मी अभंग लिहिला आहे, तो मी सादर करत आहे. माझे नाव प्रतीक्षा ठाकरे. स्वामी आई. करू भक्ती मनी श्री स्वामी समर्थ, जीवनाचा अर्थ येईलच. स्वामी आई आम्हा सदैव पाठीशी, क्रोध दुसऱ्याशी नसे कधी. श्री स्वामी समर्थ नाम असे मुखी, स्वामी ठेवी सुखी सदैवच. क्रोध होई दूर स्वामी जप करू, नित्य काम धरू आनंदान. अशक्य ही शक्य दूर चिंता दुःख, जीवनात सुख आणतील. श्री स्वामी चरणी करू नित्य सेवा, स्वामी देती मेवा जीवनात. भिवू नको बोल पडे कानावर, होतील विचार स्वामीमय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा.